नमस्कार. एकतीस मे रोजी punyashlok ahilyabai holkar यांची जयंती आहे. त्यानिमित्त त्यांना अभिवादन करून आपण आज त्यांच्यावरील कथेस सुरुवात करूया. अहिल्यादेवींचा जन्म चौंडी या छोट्याशा गावी, तालुका जामखेड, जिल्हा ahmadnagar येथे झाला. ती तारीख होती एकतीस मे सतराशे पंचवीस. त्यांच्या वडिलांचे नाव माणकोजी शिंदे होते. ते चौंडी गावाचे पाटील होते. तर त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई शिंदे असे होते. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नव्हते, तरीसुद्धा त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले होते. सुभेदार malharrao holkarांना पेशव्यांनी इंदूर संस्थानची जहागीर दिली होती. एकदा हे सुभेदार malharrao holkar हे पुण्याला जाताना चौंडी या गावी थांबले होते. तेव्हा त्यांनी आठ वर्षाच्या अहिल्यादेवींना एका देवळात पाहिले. त्यांना अहिल्यादेवी आवडल्या. त्यामुळे त्यांनी तिला स्वतःचा मुलगा खंडेराव याची वधू म्हणून आणले. अशा रीतीने त्या malharrao holkarांच्या सुनबाई झाल्या. खंडेरावांच्या आईचे नाव गौतमीबाई होते. खंडेराव हे व्यसनी छंदीफंदी होते. पण अहिल्याबाईंनी त्या बाबतीत तक्रार न करता सासऱ्यांनी नेमून दिलेल्या कामात लक्ष घातले. कुशाग्र बुद्धीची देणगी लाभलेल्या आपल्या या सुनबाईवर त्यांच्या सासऱ्यांचा मोठा विश्वास होता. खूप महत्त्वाचा पत्रव्यवहार ते अहिल्याबाईंवरच सोपवत असत. खंडेरावांपासून त्यांना दोन अपत्ये झाली. मालेराव हा मुलगा व मुक्ताबाई ही कन्या. त्यांचे पती खंडेराव हे कुंभेरी येथे लढाईत मरण पावले. त्यामुळे अहिल्याबाईंना वयाच्या अठ्ठाविसाव्या वर्षी वैधव्य प्राप्त झाले. मग त्यावेळच्या प्रथेप्रमाणे त्या सती जायला निघाल्या. पण त्यांचे सासरे म्हणाले, प्रजाहितासाठी तरी तुम्ही सती जाऊ नका, हे राज्य तुम्हाला सांभाळायचे आहे. मग अहिल्याबाईंनी आपल्या सासऱ्यांच्या इच्छेचा मान राखला व सती न जाता त्यांनी राज्यकारभारावर आपले लक्ष केंद्रित केले. मल्हारराव ज्यावेळी मोहिमेवर असत तेव्हा स्वतः अहिल्याबाई राज्याचा बंदोबस्त चोख राखीत. त्या सासरे मल्हाररावांच्या सल्ल्यानुसार वागत असत. पण सतराशे सहासष्टमध्ये मल्हाररावांचे निधन झाले आणि अहिल्याबाईंवर फार मोठी जबाबदारी येऊन पडली. त्यांचा पुत्र मालेराव यांना जरी सुभेदाराची वस्त्रे मिळाली तरी ती सांभाळण्याची कुवत त्यांच्यात नव्हती. लवकरच मालेराव यांचे निधन झाले.
नंतर अहिल्याबाई खऱ्या अर्थाने राज्यकर्त्या झाल्या. पुढील अठ्ठावीस वर्षे त्यांनी राज्यकारभाराचा गाडा सैन्याच्या सहकार्याने अतिशय कुशलपणे चालवला. तिजोरीत भर घालीत त्यांनी प्रजाहिताकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले. एक बाई काय राज्यकारभार करणार ही दरबारी मंडळींची अटकळ त्यांनी सपशेल खोटी ठरवली. अशी शंका घेणाऱ्यात त्यांचा जुना दिवाण गंगाधर यशवंत चंद्रचूड उर्फ गंगोबा तात्या हा प्रमुख होता. त्याने अहिल्याबाईंविरुद्ध राघोबा दादा पेशवे यांच्याशी संधान बांधले व इंदूर बळकवण्यासाठी राघोबा दादाला प्रोत्साहन दिले. अहिल्याबाईंना हे कळले तेव्हा त्या युद्धास तयार असल्याचे त्यांनी राघोबा दादास कळवले. पण राघोबा दादांना ते अडचणीचे झाले, कारण ते हरले तर बाईकडून हार म्हणून बदनामी होणार होती आणि जिंकले तर बाईशी युद्ध करण्यात कोणती मोठी मर्दुमकी गाजवली असं लोक म्हणणार होते. म्हणून राघोबा दादांनी शेवटी माघार घेतली. मग अहिल्याबाईंनी इंदूरमध्ये त्यांचा उत्तम पाहुणचार केला. त्यामुळे बाईंच्या लौकिकात आणखीनच भर पडली. आपली कन्या मुक्ताबाई हिचे स्वयंवर घोषित करताना त्यांनी जाहीर केले की जो कोणी चोर, लुटारू, दरोडेखोर यांचा राज्यात बंदोबस्त करेल त्या शूर व्यक्तीशी मुक्ताबाईचा विवाह लावला जाईल. त्यावेळी जात पात बघितली जाणार नाही. हा अलौकिक विचार जाहीर करून त्या थांबल्या नाहीत, तर त्यांनी तशीच कृतीही केली. यशवंतराव फणसे या गुणी शूर तरुणाशी त्यांनी आपल्या मुलीचा विवाह करून दिला. त्यांचा मूळ स्वभाव सौम्य असला तरी राज्यकारभारात त्यांनी मनरूप सिंग सारख्या कुविख्यात डाकूला फाशी दिले. होळकरांच्या टाकसाळीतील नाण्यांवर बिल्वपत्र व शिवलिंग यांचे छाप असत. अहिल्याबाईंना अखेरच्या दिवसात दुःख व संघर्षाला तोंड द्यावे लागले. त्यांचे दोन भाऊ वारले. त्यांच्या मुलीचा मुलगा नाथ्याबा हा वयाच्या तेराव्या वर्षी वारला. जावई यशवंतराव फणसे लढाईत कामी आले व मुलगी मुक्ताबाई सती गेली. हे अहिल्याबाईंच्या आयुष्यातले शेवटचे सर्वात मोठे दुःख होते. आयुष्यभर कोसळलेल्या संकटांनी त्यांचा अंत पाहिला होता. त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडत गेली व अखेर तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांनी अगदी शांतपणे maheshwar येथे मृत्यूला जवळ केले.
अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या, म्हणून त्यांना न्यायदेवता म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या सर्वांना समान न्याय या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा प्रभावित झाले होते. त्यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. त्यांनी प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार केला. तसेच त्यांनी madhyapradesh आतील maheshwar व इंदूर या गावांना सुंदर बनवलं. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केले. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक व परळी वैजनाथ यांचा प्रामुख्याने समावेश होतो. अहिल्यादेवींनी पडदा प्रथा कधीच पाळली नाही. त्या रोज जनतेचा दरबार भरवीत व लोकांची गाराणी ऐकत. त्यांनी माळवा प्रांतात रस्ते व किल्ले बांधले. अनेक उत्सव भरवले. हिंदू मंदिरांमध्ये कायमस्वरूपी पूजा सुरू राहावी म्हणून दान दिले. त्यांनी माळवा प्रांताबाहेरही मंदिरे, घाट, विहिरी, तलाव व धर्मशाळा बांधल्या. अहिल्यादेवींनी सावकार, व्यापारी व शेतकरी यांना आर्थिकदृष्ट्या सुदृढ बनवले, पण त्यांनी त्यांच्यावर आपला अधिकार असल्याचे कधीच जाणवू दिले नाही. त्यांनी जनतेच्या काळजीपोटी अनेक गोष्टी केल्या. त्यांनी अनेक विधवांना पतीची मिळकत त्यांच्यापाशीच ठेवण्यात मदत केली. त्यांच्या राज्यात कोणीही विधवा मुलाला दत्तक घेऊ शकत असे. maheshwar येथील अहिल्यादेवींची राजधानी ही जणू काव्य, संगीत, कला व उद्योग यांची संस्थाच होती. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवी मोरोपंत व शाहीर अनंतपंथी यांना व संस्कृत विद्वान खुशालीराम यांना अहिल्याबाईंनी आश्रय दिला. कारागिरांना, मूर्तिकारांना व कलाकारांना त्यांच्या राज्यात सन्मान व वेतन मिळत असे. त्यांनी maheshwar शहरात एक कपड्याची गिरणी पण सुरू केली होती. अहिल्यादेवी होळकरांना माळवा व महाराष्ट्रात त्या काळी व आत्ताही एका संताचा मान दिला जातो. त्यांनी त्यांच्या सैन्यामध्ये महिलांचीही एक मोठी तुकडी तयार केली होती. त्यांनी शेतकऱ्यांना जाचक करातून मुक्त केले. त्यांना गायी देऊन गोपालनाचे महत्त्व पटवून दिले.
त्या काळात सती जाण्याची मोठी रूढी व परंपरा होती. सती गेल्याने पुण्य मिळते तर सती न गेल्याने पाप मिळते असा समज समाजात रूढ होता. रामायण व महाभारत यामध्ये अनेक युद्ध होऊनही कोणी सती गेल्याचा उल्लेख नाही असे अनेक दाखले त्यांनी प्रजेला दिले. सती प्रथेला शास्त्राचा आधार नाही हे त्यांनी प्रजेला पटवून दिले. अहिल्यादेवींच्या सन्मानाप्रित्यर्थ व स्मृतिप्रित्यर्थ भारत सरकारने पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी एक टपाल तिकीट जारी केले. त्यांना मानवंदना म्हणून इंदूर विमानतळाचे नाव देवी अहिल्यादेवी विमानतळ असे ठेवण्यात आले. तसेच इंदूर विद्यापीठास देवी अहिल्या विश्वविद्यालय असे नाव देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सोलापूर विद्यापीठाचे नवीन नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे ठेवण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्र सरकारने ahmadnagar जिल्ह्याचे नामांतर अहिल्यानगर असे केले आहे. दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून अहिल्याबाई होळकर हे नाव मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले आहे. त्यांच्या राज्यात सुबत्ता, संपन्नता व शांती होती. त्या अजातशत्रू होत्या. मध्यम उंचीची, सावळ्या वर्णाची, डोईवर पदर घेतलेली ही स्त्री कर्तृत्व व विचार या दोन्ही दृष्टींनी खूप मोठ्या उंचीची होती हे त्यांचे आयुष्यच सांगते. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज हे पुरुषांमधले उत्तम राजे होते, त्याप्रमाणे अहिल्यादेवी या स्त्रियांमधील उत्तम राज्यकर्त्या होत्या. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकर यांची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ व डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रितपणे केली आहे. त्याने म्हटले की ज्या वेळेस जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सर्वप्रथम लिहिले जाईल. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.